मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा आहे, पण तुमच्याकडे राशन कार्ड किंवा उत्पन्न दाखला नसेल तर लाभ कसा घ्यायचा आहे, लाभ मिळतो का आणि लाभ मिळवण्यासाठी काय प्रक्रिया आहे, कसा अर्ज तुम्हाला सादर करायचा आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि आपल्या इतर बांधवांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. तर व्हिडिओ सुरू करूया, जाणून घेऊया या संदर्भातील संपूर्ण माहिती. तर या योजनेचे अर्ज नारी शक्ती दूत या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून ऑनलाईन मागवण्यात आलेले आहेत. अनेक जण ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करत आहेत, परंतु अनेक ठिकाणी जे आहेत रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला हा अनिवार्य करण्यात आला होता. नंतर जन्म दाखला, शाळा सोडल्या दाखला, वय अधिवास प्रमाणपत्र हे देखील या ठिकाणी डॉक्युमेंटचे कंपल्सरी केले होते. तर या कागदपत्राच्या अटीमुळे अनेकांच्या माध्यमातून नाराजी व्यक्त करण्यात आली होती आणि त्यानंतर या ठिकाणी सर्व परिस्थिती लक्ष घेता सरकारने या योजनेच्या त्रुट्या दूर केल्या आणि या योजनेसाठी वय अधिवास दाखला आणि उत्पन्नाचा दाखला कंपल्सरी राहणार नाही असं सांगितलं. तर आता ज्या लोकांकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे अशा लोकांना उत्पन्नाचा दाखला देण्याची गरज नाही. तर याशिवाय रेशन कार्ड व 15 वर्ष जुने असेल अशा महिलांना वय अधिवास दाखला देखील द्यावा लागणार नाही आहे. हे देखील महत्त्वाचं या ठिकाणी अपडेट आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पाहायला गेलं तर दरम्यान अनेकांच्या माध्यमातून ज्या महिलांकडे रेशन कार्ड नाही आणि उत्पन्न दाखलाही नाही अशा महिला पात्र असूनही योजनेतून वंचित राहतील अशी भीती व्यक्त करण्यात आली. यामुळे अशा पात्र महिलांना लाभ देण्यासाठी सरकारने काय उपाययोजना केल्या आहेत असा सवाल देखील या ठिकाणी उपस्थित करण्यात आला होता. या संदर्भात माजी मुख्यमंत्री आणि वर्तमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी माहिती दिलेली आहे. तर देवेंद्र फडणवीस यांनी ज्या महिलांकडे रेशन कार्ड नाही, उत्पन्नाचा दाखलाही नाही, त्यांना याचा फायदा कसा मिळणार, तर या ठिकाणी याची एक सोपी माहिती दिलेली आहे. फडणवीस यांनी सांगितल्याप्रमाणे आपण या योजनेतील सगळ्या अटी आणि शर्ती काढून टाकल्या आहे. रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखल्यासाठी रांग लावण्याचीही आता गरज राहिलेली नाही. त्याऐवजी पिवळे आणि केशरी रेशन कार्ड द्यावे लागणार आहे. पण ज्यांच्याकडे रेशन कार्ड नाही त्यांनी सेल्फ सर्टिफिकेशन केल्यास त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, यावेळी या ठिकाणी सांगितलं आहे. तर यावेळी फडणवीस यांनी महिलांना फॉर्म भरताना बँक अकाउंट नंबर काळजीपूर्वक भरण्याचं देखील आवाहन केलं आहे. ज्या महिलांकडे रेशन कार्ड नाही त्यांनी सेल्फ सर्टिफिकेशन तयार करायचे आणि त्यानंतर त्या ठिकाणी हा जो काही लाभ आहे त्यांना अर्ज करता येणार आहे. आणि महत्त्वाचं, ज्यांच्याकडे उत्पन्न दाखला नाही तर त्यांच्याकडे जर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर ते देखील अपलोड करू शकता. अशा पद्धतीची या ठिकाणी महत्त्वाची अपडेट होती जी तुमच्या कामात पडणार आहे. अशाच कामाच्या अपडेटसाठी चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.